नमस्कार, मी अभिषेक शिंदे PropertySearch या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे जांभरूण गावामध्ये. हा जो रोड जातो हा जांभरूण गावामध्ये आणि आजची आपली प्रॉपर्टी आहे ती बघा तिकडे आपली प्रॉपर्टी आहे. ती जी निळी टाकी दिसते सिंटेक्सची, ती आपली आजची प्रॉपर्टी आहे. तर चला तर मग आज आपण जाऊया तिथे. आपली जी जागा आहे तिचा भाग आहे जो वरचा भाग आहे, वरचा भाग तो इथून चालू होतो, तो वरपर्यंत जातो, असा इथून पूर्णपणे तिथपर्यंत जातो. ती टाकी दिसते वरती टाकी, त्या टाकीपर्यंत वरती जातो. हा झाला वरचा भाग. आणि जो खालचा भाग आहे, खालचा भाग, तो खालचा भाग आहे तो इथून हा जो बांध आहे, हा बांध आहे, हा असा पुढपर्यंत जातो, हा खाली जातो, तो अगदी खाली नदीपर्यंत जातो. खाली नदी आहे, नदीपर्यंत असा खाली बांध जातो तो. ओके.
आजची आपली प्रॉपर्टी ही निसर्गाच्या सानिध्यात आहे. वरील बाजूस जागेला कंपाऊंड आहे. तुम्ही येथे पाहू शकता रस्त्या शेजारी असलेली नारळ झाडांची लागवड, तसेच रस्त्याच्या खालील बाजूस असलेली आंबा व काजू याची झाडे. तुम्ही येथे पाहू शकता तारेचे कुंपण केलेले आहे.
संपूर्ण जागेमधील झाडांसाठी वॉटर ड्रिपिंगची सिस्टीम केलेली आहे. तसेच सोलार पंपद्वारे आणलेले पाणी हे वरती ३००० लिटरच्या टाकीत स्टोअर केले जाते. या अशा मोकळ्या जागेत छोटंसं फार्म हाऊस देखील होऊ शकतं. या बाजूने आपल्या जागेमध्ये गाडी येण्यासाठी केलेला रस्ता आहे. आपल्या जागेतून दिसणारी गावात येणारी लालपरी. जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या जागेमध्ये एक गाडी येण्यासाठी केलेला हा रस्ता. डांबरी रस्त्यावरून गाडी डायरेक्ट आपल्या जागेमध्ये येऊ शकते, यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. संपूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात असलेली आणि वाडी वस्तीत वसलेली अशी आपली आजची रोड टच प्रॉपर्टी. तुम्ही येथे पाहू शकता आपल्या आजच्या प्रॉपर्टीला चिरेबंदी तसेच दोन्ही बाजूनी तारेचे कंपाऊंड केलेले आहे.
येथून वरपर्यंत गेलेली हद्द तसेच रस्त्याच्या बाजूने गेलेली ही आपली हद्द, आजची जागेची हद्द वरती निळ्या टाकीपर्यंत आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की यामध्ये नारळाची झाडे आहेत. ती साधारण 25 एक नारळाची झाडे आहेत. 20 ते 25 नारळाची झाडे आहेत जी 2.5 ते 3 वर्षाची आहेत. अगदी वरती निळी टाकी दिसते तिथपर्यंत आपल्या जागेची हद्द आहे वरील बाजूस. तर चला तर मग आता आपण पाहूया रस्त्याच्या खालील असलेली आपल्या प्रॉपर्टीचा काही भाग. तुम्ही येथे पाहू शकता आपल्या जागेमध्ये एक विहीर आहे जी साधारण 20 ते 25 फूट खोल आहे. विहीर नदी शेजारी असल्याकारणाने 20 ते 25 फुटावर चांगले पाणी लागले आहे. हे पंप हाऊस आहे. तर आता आपण तुम्ही येथे पाहू शकता नदी तर आहेच, परंतु आपल्या जागेला लागून असलेले पाटाचे पाणी. तर अशी ही आजची आपली नदी शेजारी असलेली प्रॉपर्टी.
संपूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आणि मातीचा असलेला आजचा आपला प्लॉट. येथे तुम्ही पाहू शकता की जागेची हद्द येथून वर गेलेली आहे, ती अगदी डांबरी रस्त्यापर्यंत. आपल्या जागेलगत असलेले पाट व त्याचे सुंदर व स्वच्छ असे पाणी.
पाटाचं पाणी आहे, तिच्या खाली नदी आहे. ये इथून दाखव.
या सुंदर अशा पाटाच्या पाण्याचा वापर आजही वाडी वस्तीत केला जातो.
तिकडे नदी आहे, तिकडे आहे.
तर मंडळी, आजची आपली जांभरूण गावातील प्रॉपर्टी कशी वाटली हे कमेंट करून कळवा व आपण ही प्रॉपर्टी घेऊ इच्छित असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जागा मालकाने या ९४गुंठे जागेची केलेली किंमत ही 61 लाख रुपये आहे, ज्यामध्ये 45 वेंगुर्ला काजू, 55 आंबा कलम, 25 नारळाची झाडे लावलेली आहेत. तसेच सोलार पंप, विहीर नदी शेजारी असलेली, तसेच 3000 लिटर स्टोरेज असलेली टाकी आहे.
धन्यवाद.